आपल्या समोर अंगळगाव शहराच्या अधिमापो जयश्रीकवी महाजन यांनी आलेल्या सर्वांना संबोधित करावा असं त्यांना विनंती करतो महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करते यांना मानाचा मुद्रा करते आई तुझा मवरी यांच्या चरणी नतमस्तक होते हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांना सुद्धा मी वंदन करते आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आपले कुटुंब नायक त्यांनी महाराष्ट्र आपलं कुटुंब समजून त्यांचं संरक्षण केलं असे आदरणीय उद्धव साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या निमराडा परिसरात त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज छत्री आणि किशम वाट वाटपाच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले पिंपराणा पिंपराणा शहराची पिंपराणा या गावाची आणबाण आणि शान असलेले आणि धराळीचं नेतृत्व तरुण नेतृत्व असणारे आदरणीय कुलभूषण भाऊ या ठिकाणी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शहरामध्ये वेगवेगळे आंदोलन असतील कोणाला काही अडी अडचणी असतील तर त्यांच्यासाठी धावून जाणारे धराळीचं नेतृत्व असे आमचे आदरणीय शरद भाऊ महिलांचा मान महिलांच्या रणरागिणी अशा आमच्या मनीषाताई आहे, आहे आमच्या जयाताई आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षच मुळात असं आहे की तो ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण करतो राजकारण फक्त हे निवडणुकीच्या तोंडावर असतं पण ऐंशी टक्के म्हणजे वर्षभर वर, चार वर्ष साडेचार चार वर्ष समाजकारणातून आम्ही बांधवांपर्यंत भगिनींपर्यंत पोचत असतो या ठिकाणी शहराचे उपमहापौर कुलभूषण भाऊ यांनी छत्री आणि टी शर्टचं वाटप या ठिकाणी नागरिकांसाठी बंधू आणि भगिनींसाठी ठेवलेला आहे मला असं वाटतं कोविड मध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जसं स्वतःला एक कवच बनवून आपल्या महाराष्ट्राचं संरक्षण सा केलं तसं पावसापासून संरक्षण करण्यासाठी एक छत्रीचं वाटप म्हणजे एक संरक्षण आपलं पावसापासून हो व्हावं या हेतूने भाऊंनी या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यामुळे आज आपण आजचा दिवस बोलत आहोत मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे अडीच वर्षाचा कालावधी होता अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी केलेलं कार्य हे आपल्याला अधोरेखित करून येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत आज फक्त निवडणुका आहेत म्हणून बऱ्याच योजना राबवल्या जात आहे त्याच्यासाठी निधीची तरतूद नाही या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्याबरोबर राहावा आणि उद्धव साहेबांना दीर्घायुष्य वेळो पुन्ष मंत्री मुख्यमंत्री म्हणून आपल्या महाराष्ट्रावर राज करू आणि आपल्या महाराष्ट्राचा विकास हो ही ईश्वरच्या प्रार्थना करते आणि या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबते धन्यवाद जय हिंद जय या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री व आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख कुटुंबनायक नायक उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांना मी तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून जो जण सामान्यांपर्यंत प्रत्येक तलागाळातल्या प्रत्येक घटकापर्यंत काम करतो असे आमचे सर्वच या ठिकाणचे मंचावर उपस्थित असलेले तुला पदाधिकारी या शहराच्या माजी महापौर जयश्रीताई महाजन या शहराचे महानगरप्रमुख शिवसेनेचे भाऊ तायडे आमच्या महिला महानगरप्रमुख मनीषाताई निलूताई जयाताई युवा सेनेचे जिल्हा प्रमुख दादा दिपाली ताई अमित भाऊ या ठिकाणी उपस्थित असलेले यश सपकाळे आणि माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व माता भगिनी माझे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि युवक मित्रांनो खर तर आताच ताईंनी या ठिकाणी त्यांच्या मनोगतातनं सांगितलं की शिवसेना हा एक पक्ष नसून हा एक विचार आहे ही एक संघटना आहे जी सर्वसामान्यांसाठी या समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक रंजलेल्या गाजलेल्या घटकासाठी या ठिकाणी काम करत असलेली एक संघटना आहे आपण जर बघितलं असेल जर कुठलं दवाखान्याचं काम असेल तर त्या ठिकाणी सर्वात पहिले धावून जाणारा आमचा शिवसैनिक असतो कुणाला रक्त लागणार असेल तर त्या ठिकाणी सर्वात पहिले धावून जाणारा आमचा शिवसैनिक असतो इतकंच नव्हे तर कुठल्या महिला माता भगिनींना माझ्या युवक मित्रांना या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना जर मदत लागत असेल तर त्यांना निश्चितच त्या ठिकाणी आठवण होते ती आमच्या शिवसेनेची आणि आमच्या शिवसैनिकाची या ठिकाणी या मागचं मोठं कारण आहे मित्रांनो माता वगिरीनो खरं तर ज्या वेळेस बाळासाहेबांनी या पक्षाची स्थापना केली आणि ही स्थापना करत असताना बाळासाहेबांनी एक विचार एक ध्येय या ठिकाणी या शिवसैनिकांना मार्गदर्शन करत असताना या ठिकाणी बाळगडू पाजत असताना दिलं आणि ते म्हणजे की आपण समाजाचं देणं लागतो आणि या समाज भावनेतून आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे मग त्या ठिकाणी आपल्याला नुसतं राजकारण नव्हे हा पक्ष नसून हे राजकारण करण्याचं एक ठिकाण नसून आपण ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण या हेतू भावनेने पक्ष संघटनेची स्थापना झाली आणि निश्चितच आमय बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन या ठिकाणी विद्यार्थी सेनेपासून काम करत आहोत आपण या ठिकाणी बसलेल्या सर्वांनाच या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांची प्रचिती आहे आपण ज्या ज्या वेळी आम्हाला हात दिलेला आहे निश्चितच आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी साथ देण्याचा सा यशस्वी प्रयत्न केलेला आहे मग ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या मूलभूत सुविधा असतील आपल्या विद्यार्थ्यांची फीच्या संदर्भातले विषय असतील आपल्या ठिकाणी रुग्णांच्या संदर्भातले शुश्रूषा करण्याच्या संदर्भातले विषय असतील प्रत्येकच ठिकाणी आमचे पदाधिकारी आमचे शिवसैनिक या ठिकाणी धावून जाऊत जात दास असतात त्याचप्रमाणे या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांचा वसा घालून या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख आणि या ठिकाणचे आमचे युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आमचे शिवसेना नेते आदित्य साहेब काम करत आहेत आणि या ठिकाणी ज्या वेळेस उद्धव साहेब या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा आपण सर्वांनी जर पाहिलं असेल तर देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी कोरोनाने बेहाल झालेले नागरिक होते कोरोनाने या ठिकाणी पछाडलेले नागरिक होते त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर काही ठिकाणी कोर या ठिकाणी कोविड सेंटर बंद करण्यात आले कोविडच्या आधाराने मयत झालेले रुग्णांचे मयत झालेले प्रेत हे अक्षरशः नदीत फेकून देण्यात आले काही हे त्या ठिकाणी बेवारसपणे फेकण्यात आले परंतु या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कुटुंब नायक या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंसारखे मुख्यमंत्री लाभले असल्या कारणाने आपला त्या ठिकाणी या ठिकाणी कोविडमध्ये ज्यांना यात बाधा झाली त्याचं प्रमाण देखील कमी होतं कोविड झालेल्या रुग्णांचं आणि या ठिकाणी जे मयत झालेले रुग्ण असतील त्यांचं देखील या ठिकाणी या ठिकाणी प्रमाण कमी होतं कारण उद्धव साहेबांनी त्या पद्धतीच्या उपाययोजना या महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलेल्या होत्या इतकंच नव्हे तर या राज्यामध्ये शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी ज्या दिवशी मुख्यमंत्री पदाची शपथ उद्धव साहेबांनी घेतली त्याच दिवशी उद्धव साहेबांनी या ठिकाणी जो शेतकरी म्हणजे आपला जगाचा बळीराजा त्याला या ठिकाणी सरसकट दोन लाख रुपयाची कर्ज माफी करण्याचं काम हे आमचं उद्धव साहेबांनी घेतलं इतकंच नव्हे तर शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती आणण्याचं काम उद्धव साहेबांनी केलं आय एस अकॅडमी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने उघडण्याचं गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण पूर्वक शिक्षण घेता यावं या म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आय एस आय या ठिकाणी उघडली त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी गुणवत्तापूर्वक शिक्षक घेऊन आय झाले इतकंच नव्हे तर अनेक घटकांसाठी या ठिकाणी उद्धव साहेब आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्व माता भगिनी युवक या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांच्या आशीर्वादातून निश्चितच या ठिकाणी पुढे देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावरती उद्धव साहेब विराजमान होतील की मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आता आम्हाला याची खात्री झालेली आहे आम्हाला या ठिकाणी आपण जे आश्वस्त केलंय त्याच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी उद्धव साहेबांचे हात बडकट करण्यासाठी आपण मला आपण आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये आशीर्वाद देणार आहे याची देखील आम्हाला खात्री आहे या ठिकाणी समाजाचं देणं लागतं या हेतू भावनेतून आपण आज या ठिकाणी पावसामध्ये काही आमच्या माता भगिनी असतील आमचे महिला वर्ग असतील काही आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ असतील त्यांना जाण्यासाठी पावसामध्ये भिजतात आणि त्याच्याने भिज ते त्या ठिकाणी भिजू नये म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना आज छत्री वाटप करत आहेत काही या ठिकाणचे युवक असतील काही या ठिकाणचे लोक असतील मजूर असतील त्यांना या ठिकाणी टी शर्ट वाटप करण्यात येत आहे आणि बरोबरीने युवा सेनेच्या माध्यमातून युवा सेनेच्या कार्यकर्ते युवा सेनेचे पियुष भाऊ असतील त्यांची सर्व टीम असेल यांच्या माध्यमातून आपण जे शालेय विद्यार्थ्यांसाठी काम करत असतो शिक्षण क्षेत्रातल्या लोकांसाठी काम करत असतो त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शैक्षणिक किटचे दफ्तर असतील किंवा जे कोणते शैक्षणिक साहित्य लागतं हे वाटपात या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आपल्या सर्वांना या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित झाला म्हणून सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे लाडके आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जळगावच्या शहराचे माजी उपमहापौर कुलभूषण भाऊ पाटील यांच्या माध्यमातून लहान विद्यार्थ्यांना अत्यावश्यक असे शैक्षणिक साधनं आणि पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ज्येष्ठ आणि श्रेष्ठांना छत्री आणि युवकांना टी वाटप करण्यात आलं शिवसेना पक्ष असा आहे की हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर आधारभूत आहे त्या आधारावरच त्या त्या प्रेरणा घेऊन आम्हीसुद्धा समाजाचं देण्या लागतो या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं या आयोजनातून आपण हे गावामध्ये पाहिलं असेल प्रचंड असं ग गर्दी या ठिकाणी झाली आणि या माध्यमातून समाजकार्य जी आमच्या ठाई वसलेलं आहे त्याचा कुलभूषण भाऊ यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे दिसून आलं आज जे शिवसेनेचे कुटुंब आहे पक्षप्रमुख या राज्याचे लाडके उप माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस त्या निमित्ताने जी शिवसेनेची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण त्या ध्येय भावनेने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या नात्याने या ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला होता त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा म्हणून छत्री असेल या ठिकाणचा मजूर वर्ग असेल युवक असतील त्यांच्या टी शर्ट असतील किंवा शाळेत शिक शिकणारे गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटप असेल अशा विविध कार्यक्रमांनी आज या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी उन सामाजिक उपक्रम घेऊन राबवण्यात आलेला आहे खरं तर या ठिकाणी आज आपण बघत असाल तर जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम त्या ठिकाणी महाभौर भाई यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल सेनेच्या माध्यमातून असेल किंवा आता शिवसेना महानगर यांच्या माध्यमातून जो शैक्षणिक साहित्य असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी जे उपक्रम पुढच्या काळामध्ये राबवले जाणार आहे या सर्वांचं नियोजन झालेलं आहे आणि आज स्वतः या वाढदिवसाच्या निमित्ताने आज येऊन सुरू झालं